पोलीस खात्यामध्ये घडतंय काय? इंदापूर ठाण्यातील पोलीस हवालदार विष्णू केमदारणे यांनी चिठ्ठी लिहून पोलीस निरीक्षक व सहकारी पोलीस यांनी जीव मारण्याची धमकी देऊन नोकरी उद्ध्वस्त करून टाकीन असे म्हणत त्रास दिल्यामुळे घरातून निघून गेले आहे. माझ्या नवऱ्याला न्याय नाही मिळाला तर पोलीस स्टेशन समोर पोरं बाळं घेऊन आत्महत्या करणार असल्याचे पत्नी प्रियंका केमदारणे यांनी सांगितले. तर बेपत्ता हवालदार केमदारणे यांचा शोध घेण्यासाठी 4 पथके लावले असून जे पत्र आहे त्यावर वरिष्ठ पोलीस अधिकारी योग्य ती कारवाई करतील व दोषीवर नक्कीच कारवाई होईल असे DYSP Sudarshan Rathod यांनी सांगितले.
माझे मिस्टर, मी सकाळी उठले 7ला, त्याच्या आधीपासून घरात नाहीत. मी 8च्या नंतर रोज सकाळी क्रिकेट खेळायला जातात. 8च्या नंतर मी त्यांच्या मित्रांकडे चौकशी केली. तर मी सकाळी परत 8:30 वाजता माझा मोबाईल बघितला तर माझ्या मिस्टरांनी माझ्या मोबाईल एक रेकॉर्डिंग आणि एक चिठ्ठी पाठवली. त्यात PI साहेब, सूर्यवंशी आणि रासकर यांच्या नाव यांनी मला जीवे मारण्याची धमकी दिली असं त्यांनी मला सांगितले आहे. त्याच्यामध्ये चिठ्ठीमध्ये त्यांनी लिहून ठेवलं.
कशामध्ये सांगितलं?
म्हणजे चिठ्ठी आधी त्यांनी मला मी मोबाईलवरची बघितली, परत मी घरामध्ये बघितल्यावर मला बेडच्या ड्रायव्हरमध्ये चिठ्ठी सापडली. त्यात परत मी रेकॉर्डिंग ऐकलं तर PI साहेबांची धमकी अशी आहे की म्हणजे नाही का तुला गाडून टाकील, तुला काय करू खात्या व्यतिरिक्त तुम्ही माझ्या नवऱ्याला वैयक्तिक धमकी देता हे का, हा माझा प्रश्न.
तुम्हाला काय वाटतं की ह्या प्रकरणामध्ये का धमकी दिली गेली? नेमकं तुमच्या मिस्टरांनी तुमच्याबरोबर काहीतरी गोष्टी शेअर केल्या असतील की काय झालं, कशामुळे
ते मला म्हणत होते, त्यांच्याकडे प्रतिबंधाचा टेबल होता, त्यांची कारवाई तर सगळ्या पूर्ण होत्या, त्यांच्यावर कुठं काही नाही. पण त्यांच्या साथीला सूर्यवंशी हा कामाला होता टेबलला त्यांच्या साथीला. तर साहेबांचं म्हणणं की तो रात्रीच्याला कलेक्शन करतो, तो वाळूचं हे करतो, तर तुम्ही त्याला समजून घेतलं पाहिजे. तुम्ही काय त्याला म्हणजे आणि कधी काय बोलायला गेले की मी वरिष्ठ आहे, नाही तू वरिष्ठ आहे, तू त्याच्याकडे कामं करून घेतले. तो तर काय म्हणायला गेलं की तो म्हणायचा साहेबांनी बघून घेतील. साहेबांना म्हणलं माझा नवरा त्यांना म्हणला की मला दुसरा कर्मचारी द्या माझ्यासोबत कामाला, तरी साहेबांनी दिला नाही. मग ह्यांची दोघांची काही खरखर झालेली ही मला माहीत नाही, मी गावाकडे होते त्याच्यामुळे माहिती नाही. पण गेल्या महिन्यापासून ना त्यांची पगार नाही, काय नाही, काय नाही, ते ड्युटीला कुठं हजर झाले नाहीत, काय नाही. मी विचारलं तर म्हणायचे मला सुट्टी काढली म्हणायची. त्याच्यावर मला काय बाकीचं माहिती नाही. मी काल मी 2 दिवसासाठी इंदापूरला चला म्हणलं, आता पोराची शाळा भरली चला म्हणलं इंदापूरला, तर ते येत बी नव्हते. ते म्हणायचे नाही मला जायचं नाही. मी म्हणलं का, तर नाही तुला सांगतो परत. आणि त्यांनी मला काही बोललेच नाही. तर रात्री फक्त जरा टेन्शनमध्ये होते, काल दिवसभर फिरत होते. काल 5 वाजता मी आपलं मनाला शांती म्हणून त्यांना देवस्थानी पण घेऊन गेले की त्यांच्या एक प्रकारे त्यांच्या मनाला शांती भेटावी म्हणून. पण त्या त्या रेकॉर्डिंगमध्ये नुसार तर मला वाटतंय की PI साहेबांना नाही ना तसा अधिकार नाही ना. तुम्ही ड्युटी संदर्भात काय बी माझ्या नवऱ्याला बोला, पण धमक्या देणं हे कुठे गाडून टाकील असेल, PI बघितले असेल हे ते, हे माझं फक्त म्हणणं आहे. माझ्या नवऱ्याला नाही मिळाला पाहिजे, नाही मिळाला तर मी पोलीस स्टेशन समोर माझ्या लेकरबाळासोबत मी पोलीस स्टेशन आत्महत्या करेन.
इंदापूर पोलीस स्टेशनमध्ये केमदारणे यांची पत्नीने त्यांचे पती केमदारणे हे मिसिंग झालेले आहेत या अनुषंगाने तक्रार दिलेली आहे. आमची प्रायोरिटी ही सध्या केमदारणे यांना शोधणे ही आहे. त्या अनुषंगाने आम्ही पथक तयार केलेले आहेत आणि ते त्यांचा शोध घेत आहेत. त्यांनी बेपत्ता होताना एक चिठ्ठी त्यांनी लिहिलेली आहे. त्यामध्ये त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांवर आणि कर्मचाऱ्यांवर काही आरोप केलेले आहेत. त्या अनुषंगाने वरिष्ठ कार्यालयामार्फत त्याची चौकशी चालू आहे आणि त्या चौकशीच्या अनुषंगाने जे दोषी असतील त्यांचा तसा अहवाल तयार केला जाईल आणि त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल.
परिसरातील विश्वसनीय व ताज्या घडामोडींसाठी बारामती टाइम्सचे यूट्यूब चॅनेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.